कैलासवासी शांताराम शेळके पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्त परायणकार माऊली महाराज पठाडे यांचे कीर्तन संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरातील शेळके वस्तीवर शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत कैलासवासी शांताराम जगन्नाथ शेळके पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्त परायणकार माऊली महाराज पठाडे यांचे कीर्तन संपन्न झाले. कार्यक्रमास राष्ट्रवादीचे नेते मिलिंददादा पाटील, नेते आनंदराव शेळके पाटील, सभापती सुनील शेळके पाटील, संदीप शेळके पाटील, हनुमंतराव शेळके पाटील, हर्षवर्धन शेळके पाटील, मस्को शेळके पाटील, सत्वशील शेळके पाटील, मोहन शेळके पाटील, रवींद्र धायगुडे, विनोद शेळके पाटील, बबनराव शेळके पाटील आदी सातारा पुणे जिल्ह्यातील बागायतदार व विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक तसेच ग्रामस्थ व आप्तइष्ट पै पाहुणे बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. अशाच आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.
या शेळके परिवार खऱ्या अर्थानं भाग्यवान म्हणावं लागेल. समाजकारणात, राजकारणात, सगळ्या क्षेत्रामध्ये या परिवाराचं विशेष योगदान आहे आणि म्हणून हा एवढा सुंदर आणि भव्य दिव्य कार्यक्रम या परिवाराने आयोजित केलेला आहे. आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं ते वारकरी होते, माळकरी होते, नामधारक आहेत, म्हणून आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, करते घोष जय जयकार, जळते दोषाचे डोंगर. ठीक आहे महाराज, ती कमी ठेवा. ते वीर आहेत असं तुम्ही म्हणता, मग वीर म्हणलं की लढाई आली आणि लढाई म्हणले की शस्त्र आले. मग संत वैष्णव तुम्ही जर वीर म्हणतात तर मग लढाई करण्यासाठी त्यांच्याकडे शस्त्र कोणते आहेत? अभंगाच्या तिसऱ्या चरणात. प्रस्थापितांच्या नादी लागा ना, मोठ्यांच्या गरीबाला जगू द्या ना. जवा शिळीने सिंह झाडलाय, सिंह दादा तुमच्यासारख्या उदार अंतकरण पंचानन असणाऱ्या, तुम्ही राहू द्या हो, लय चेंज केला की मलाच कळा नाही तर करंट लागतोय का काय. असू द्या, कसं जसं असेल तसं राहू द्या, राहू द्या, तुम्ही लोड घेऊ नका, आमचं व्यवस्थित आहे, असू द्या, काही नाही, टेन्शन घेऊ नका. ती काय लय बटन असते.
बालगोपाळ पुढे जाऊन आयुष्यामध्ये याच शाळेत शिकून आदर्श नागरिक घडणार आहेत, शिक्षण क्षेत्रात क्रांती करणार आहेत. म्हणून आपल्या हक्काच्या मालकीची जागा तात्यांनी शाळेसाठी दान दिली, याला म्हणायचं दानवीर. विडल. हो. आणि मग स्वातंत्र्यवीर सावरकर, वीर प्रकार चालू आहे बरं का. नरवीर तानाजी मालुसरे, दानवीर कर्ण, कर्मवीर भाऊराव पाटील, आपल्या जिल्ह्यात संस्था सातारा मेन ऑफिस, कर्मवीर भाऊराव पाटील. धर्मवीर संभाजी महाराज, जीव सोडला पण धर्म बदलला नाही. दुश्मन म्हणतो संभा, वडिलांनी जेवढे स्वराज्य कमवले, जेवढे किल्ले कमवले तेवढे आम्हाला दान देऊन टाक, तुला जीवनदान. वडिलांनी कमवले संपत्ती दुश्मनांना मागितली, तळपायच्या आग मस्तकले मोठी आवळ्या, डोळे लाल बंद झाले. राजन, अजून संभाजी जिवंत आहे, मी माझा प्राण अर्पण करेन पण बापाने कमवलेला मातीचा कण सुद्धा देणार नाही. याला म्हणायचं धर्मवीर. बैलाची विशेष आवड, जुन्या काळापासून ते शेवटपर्यंत त्यांच्याकडे बैलजोडी होती. आणि काळ्या आईची सेवा केली, वृषभराजाची सेवा केली, वारकरी संप्रदायाची सेवा केली. म्हणून मला वाटतं 1995 साली ज्ञानोबारायांच्या पालखीला त्यांची मानाची बैलजोडी होती. मायबाप, हे विशेष आहे बरं का. आता बैलजोडी लागणं इतकं सोपं नाही, कोट्याव खर्च आहे, हा तरी सुद्धा लागत नाही. पण त्या काळामध्ये सुद्धा आमच्या तात आवाज येत नाही काय फोनवर? हा, तात्यांची बैलजोडी ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याला लागली. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची त्यांनी जी सेवा केली त्या सेवेचं फळ त्यांना मिळालं. विडालं. हो, म्हणून बाप असावा पण कसा असावा, जगी ऐसा बाप व्हावा. संस्कार घडवले. अनेक वर्ष झालं त्यांनी देवाज्ञा होऊन जन्म आहे त्याला मृत्यू ठरलेलाच आहे. आणि माणसाचं जीवन हे अलिप्त असावं. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. अलिप्तता जीवनामध्ये असावी तर जीवनामध्ये दुःख होत नाही. चिक्कूमध्येच चिक्कूचं बी असतं, पण चिक्कू फोडल्याच्या नंतर चिक्कूच्या गाभ्यापासून ते अत्यंत अलिप्त आहे. तर चिकटतंय का? नाही. लोणी हाताला लावा, हाताचा लोणी पुसलं तरी निघत नाही. पण ते लोणी जीभ खाते, पण जिभेला लोणी लागतंय का? नाही. का? याला म्हणायचं अलिप्तता. तसं संसार करायचा नाही असं संतांनी सांगितलंच नाही, पण कसा करायचा? संसारी असावे असनी नसावे, कीर्तन करावे संसारी असावे.